हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलते. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण has, have, had, shall have किंवा will have हे सगळं काय आहे ते पाहणार आहोत सविस्तरपणे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण पहा. Let us begin, म्हणजे सुरुवात करूया. इथे लिहिलंय मी has किंवा have, had, शल किंवा will have काय आहे ते डिटेलमध्ये सांगते. has किंवा have हे आपण वर्तमान काळात प्रेझेंट टेन्समध्ये वापरतो. त्याचा अर्थ काय असतो ते आता एक्सप्लेन करून यानुसार सांगते. सात प्रोनाऊन्स, सात सर्वनामं घेतली आणि त्याचा अर्थ आणि कधी काय वापरायचं हे पाहूया. I have, I have माझ्याकडे आहे किंवा माझं आहे. एखादी गोष्ट जेव्हा आपली असते, आपल्या मालकीची असते, माझ्याजवळ, माझ्याकडे असं आपल्याला जेव्हा बोलायचं असतं तेव्हा आपण क्रियापद म्हणून has, have, भूतकाळी रूप म्हणून had, भविष्यकाळी म्हणून will have घेतो. तर आता इथे I have म्हणजे माझ्याजवळ आहे किंवा माझं आहे. He has त्याच्याकडे आहे, त्याचं आहे किंवा त्याच्याजवळ आहे. She has, she has म्हणजे तिचं आहे, तिच्याजवळ आहे किंवा तिच्याकडे आहे. It has, it has. आता इट हे सर्वनाम मुळात एकवचनी आहे. तो किंवा ती किंवा ते असं एकवचनी जेव्हा आपण बोलतो, माणसांसाठी आपण नाही वापरत. प्राणी, पक्षी, वस्ती, वस्तू, वनस्पती या सगळ्यांसाठी आपण इट वापरतो, एकवचनी सर्वनाम. तर it has म्हणजे त्याचं आहे, तिच्याजवळ आहे, तिचं आहे. जी कुठची वस्तू, प्राणी काय असेल त्यानुसार ते त्याचं, तिचं किंवा किंवा ते अशा अर्थी आपण ते वापरतो. जवळ आहे किंवा त्याच्याकडे आहे. They have, दे हे सर्वनाम अनेक वचनी आहे आणि त्यामुळे त्याचा अर्थ त्यांच्याकडे आहे किंवा त्यांचं आहे, त्यांच्याजवळ आहे. We have आमचं आहे, आमच्याजवळ आहे, आमच्याकडे आहे. आणि you have, you have. आता यू हे सर्वनाम सुद्धा एकवचनी तू म्हणूनही वापरतो. तुझ्याजवळ आहे, तुझं आहे, तुमचं आहे, अनेक वचनी तुमचं आहे. म्हणून यू हे सर्वनाम एकवचनी किंवा अनेकवचनी किंवा व्यक्ती एक, पण आदरार्थ जेव्हा मराठीत आपण तुम्ही असं म्हणतो तेव्हा इंग्लिशमध्ये मात्र आपण यूच वापरतो. म्हणून त्याचा अर्थ you have चा अर्थ तुझ्याकडे आहे, तुझ्याजवळ आहे, तुमच्याजवळ आहे, तुमचं आहे असा अर्थ आहे त्याचा. ही झाली वर्तमानकाळी रूपं. यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी, वर्तमान काळ असताना, प्रेझेंट टेन्स असताना ही, शी, इट हा जर कर्ता म्हणून आला तर आपण has घेतो. He has, she has, it has. आणि बाकी चारही यांना आपण have घेतो. ही महत्वाची गोष्ट कायम लक्षात ठेवायची. He has, she has, it has. हे झालं वर्तमान काळाबद्दल. आता पाहूया भूतकाळ, पास्ट टेन्स.
has आणि हॅवचा भूतकाळी रूप आहे had, H A D had. त्यामुळे भूतकाळात आपण सगळीकडे हॅड वापरतो. आता परत महत्वाची गोष्ट, नाम सर्वनाम कुठचंही असो कर्ता म्हणून एच ए डी हॅड हे रूप बदलत नाही, ते तेच राहतं. त्यामुळे सोपं आहे लक्षात ठेवायला, कुठचाही कर्ता असो हॅडच असणार आहे जर आपल्याला भूतकाळी बोलायचं असेल. आता पाहूया कसं ते. I had माझं होतं, माझ्या जवळ होतं. He had, he had त्याचं होतं, त्याच्याकडे होतं. She had, she had तिचं होतं, तिच्या जवळ होतं. It had, it had त्याचं होतं, तिचं होतं, त्याच्याजवळ होतं, तिच्याजवळ होतं. They had, they had त्यांच्या जवळ होतं किंवा त्यांचं होतं. We had, we had आमच्याकडे होतं किंवा आमचं होतं. You had, you had तुझ्याकडे होतं किंवा तुमच्याजवळ होतं. हे झालं भूतकाळी हॅड घेऊन. आता पाहूया फ्युचर टेन्स म्हणजे भविष्यकाळ. भविष्यकाळात मी इथे शल किंवा विल आणि हॅव लिहिलंय. काय ते सांगते. I shall have oblique म्हणजेच किंवा I will have. I हे जे सर्वनाम आहे <clears throat> त्याला शल <clears throat> शल चालतं किंवा विलही चालतं, म्हणून I shall have किंवा I will have दोन्ही करेक्ट आहे. माझ्याजवळ असेल असा त्याचा अर्थ आहे. He will have, he will have त्याच्याजवळ असेल. She will have, she will have तिच्याजवळ असेल. It will have, it will have त्याच्याजवळ असेल किंवा तिच्याकडे असेल. They will have, they will have त्यांच्याकडे असेल, त्यांचं असेल. We shall have किंवा we will have. परत आय सारखं वीला शल चालतं किंवा विल चालतं आणि म्हणून we shall have किंवा we will have दोन्ही बरोबर आहेत, एक दोनापैकी एक कुठचंही वापरलं तरी बरोबर आहे. म्हणजे अर्थ त्याचा आमच्या जवळ आहे किंवा आमचं आहे. आणि you will have, you will have तुझ्याजवळ आहे किंवा तुमचं आहे, दोन्ही एक वचन अनेक वचन एकच. आता या भविष्यकाळात महत्वाची गोष्ट अशी की ही शी इट असताना इथे आपण has घेतो, पण भविष्यकाळात ही शी इट असला तरी मध्ये विल हा शब्द आल्यामुळे आपण has घेत नाही, हॅव घेतो. पहा इथे he will have, she will have, it will have. He will has असं म्हटलं तर चुकीचं आहे, कारण विल हा शब्द आल्यामुळे मध्ये has राहत नाही, ते हॅवच होतं. म्हणून he will हॅवच असणार आहे, has होणार नाहीये, कारण मध्ये विल आलंय. ही एक महत्वाची गोष्ट. दुसरी महत्वाची गोष्ट, आय आणि वीला शल किंवा विल <coughs> दोन्ही चालतं, पण ही, शी, इट, दे आणि यू यांना शल चालणार नाही, त्यांना फक्त विलच चालतं. या दोन महत्वाच्या गोष्टी भविष्यकाळाच्या बाबतीत.
सो I think हे सगळं काही आता क्लिअर झालंच असेल तुम्हाला. असेच व्हिडिओजमध्ये पाहत राहा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Thank you very much for watching this video today. Bye bye.